नमस्कार, सुप्रभात. मी सेजल पुरवार. या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी पिंपरीमधून आहे. पोलिसानेच कायदा आणि सुव्यवस्था कशी पायदळी तुडवली ते आता तुम्ही बघा. त्याचं झालं असं की police शिपाई प्रवीण पाटीलचा वाढदिवस आणि त्यासाठी त्याची मित्रमंडळी सांगवी police स्टेशनच्या समोर जमली. त्यात police स्टेशनमधील इतर सहकारी सहभागी झाले. केक, आकर्षक फटाके, ड्रोन अशी सगळी सोय, सगळी व्यवस्था झाली. रस्त्याच्या मधोमध टेबल टाकून बर्थडे सेलिब्रेशन सुरू झालं. दोघांनी फटाक्यांची फायर गण बाहेर काढली आणि दुसरीकडे स्काय शॉट आणि सुतळी बॉम्ब फुटू लागले. ही आतषबाजी बराच वेळ चालली. जमाना रील्स आहे आणि असं म्हटल्यावर याचं चित्रीकरण होणार नाही असं बरं कसं? मग हा सगळा कार्यक्रम ड्रोनद्वारे चित्रित करण्यात आला. मात्र यामुळे police स्टेशनच्या दारात हे सगळं होत असताना इतर पोलिसांचे कान आणि डोळे बंद होते का, हा प्रश्न आहे. police आयुक्त आता या police महाशयावर कधी आणि काय कारवाई करणार असा प्रश्न जनसामान्यांच्या मनात आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट.
पुढे आणखी एक मोठी बातमी. सतीश भोसले उर्फ खोक्याभाईच्या दहशतीच्या थरारक कहाण्या आता एक एक करून बाहेर येत आहे. खोक्याभाईला आपण पाहतोय हरिण आणि मोरांच्या शिकारीचाही शौक आहे. त्यांना आतापर्यंत साधारणतः 200 पेक्षा जास्त हरणांना मारलंय असं आजूबाजूच्या गावातली लोक सांगताय. शिवाय डोंगरात वाघून लावून कित्येक मोर त्यानं खाल्लेले आहे आणि त्यावेळेस दिलीप ढाकणे त्यांनी त्यांना हरणं पकडण्यास मज्जाव केलाय. तेव्हा खोक्याबाई आणि त्याच्या सहकार्याने दिलीप ढाकणे आणि त्यांच्या मुलाला अमानुष मारहाण सुद्धा केलेली आहे.
काय आहे आणि तुम्ही आता काय कशासाठी आला तिथं?
सर, दिलीप ढाकणे आणि 19 तारखेला सकाळी 9च्या आसपास, म्हणजे 7च्या 7:30च्या आसपास शेतामध्ये असताना त्या ठिकाणी खोक्या भोसले आणि त्याचे काही सहकारी हरणं पकडत होते आणि हरणं पकडताना यांच्या शेतामध्ये दिलीप ढाकणे यांच्या शेतामध्ये पकडत होते आणि हरणं पकडण्यास मज्जाव केल्यामुळं दिलीप ढाकणे यांना खोक्या उर्फ सतीश भोसले आणि त्यांच्या सहकार्याने अमानुष हाणमार केली. त्यामध्ये त्यांचे 8 दात पडले. तर इथला जबडा फ्रॅक्चर झाला आहे, त्यांच्या मुलाचा पाय फ्रॅक्चर झाला आहे, त्याच्या वार आहे.
प्रकरण जे झालं आहे ना 19 तारखेला, 19 तारखेनंतर जो दिलीपचे दात पडलेत, होठ तुटला आहे आणि दवाखान्यात असताना एखादा पोलीसवाला तिथं आला नाही. SP ऑफिसमध्ये गेलं तर हाकून लावलं आहे आणि ज्यांनी मारलं आहे हे सतीश भोसले, त्याचे बंधू कोण असते साथीदार, ते याला कारणीभूत सगळा तालुक्यामध्ये त्याचा चोऱ्याचा धंदा आहे.
खडे साहेब.
तर खोक्याभाईच्या या दहशतीच्या कहाण्या तर समोर आल्या, मात्र अटक कधी हा प्रश्न आहे. यासोबत पुढे घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा news पॉईंट 20 मध्ये. सुरुवातीला काही राजकीय अपडेट्स. चमकोगिरी करत मास दाखवणाऱ्या सुरेश धसांचा कार्यकर्ता सतीश भोसलेसह 6 जणांवर गुन्हा दाखल झालाय. बीडच्या शिरूर police ठाण्यात गुन्हा दाखल झाला. भोसले आणि 6 जणांना अटक करण्यासाठी police रवाना झाले. बीडमध्ये एका व्यक्तीला बॅटने मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर आला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी सतीश भोसले विरोधात गुन्हा दाखल केला. आरोपीच्या अटकेसाठी पोलिसांचं पथक रवाना झालंय. आरोपी सतीश भोसले हा भाजपा आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे अशी देखील माहिती आहे. सतीश ढाकणे आणि या कुटुंबानं आज शिरूर कासार police स्टेशनमध्ये जाऊन जबाब नोंदवलाय. तर सतीश भोसलेने दिलीप ढाकणेंना मारहाण केली, त्याविरोधात आता ढाकणे कुटुंबानं जबाब नोंदवला. सुरेश धस यांच्या कार्यकर्त्यांना मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. आता धसांची पहिली प्रतिक्रिया समोर आली. सतीश भोसलेच्या कृत्याचं समर्थन नाही, त्याच्यावर 100% कारवाई व्हावी असं सुरेश धस स्वतः म्हणाले. सतीश भोसले उद्या वाल्मिक कराड होईल असा इशारा अंजली दमानिया यांनी दिलाय. फडणवीसांनी स्टेटमेंट देण्याचं आवाहन त्यांनी केलंय. जर फडणवीसांनी स्टेटमेंट दिलं नाही तर उद्या दमानिया विधानभवनाबाहेर ठिय्या आंदोलन करणार असल्याचं कळतंय. बीडच्या शिरूरमध्ये अमानुष मारहाण करणाऱ्या सतीश भोसलेचा एक रील समोर आलाय. त्यामध्ये तो हजारो रुपये त्याच्या कारमध्ये घेऊन जातोय. यात सतीश भोसले हा पुढे कारच्या काचेजवळ नोटांचे बंडल फेकतोय. हाच सतीश भोसले भाजपा आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे. सतीश भोसले याचा आणखी एक व्हिडिओ समोर आला, ज्यामध्ये तो एका हेलिपॅडवर उतरलेल्या हेलिकॉप्टरमधून बाहेर पडतोय. यावरून सतीश भोसले हा सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे की डॉन ही चर्चा सध्या तरी रंगली आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगावमध्ये एका सरपंचावर प्राणघातक हल्ला झालाय. निलेश देशमुख असं या सरपंचाचं नाव आहे. ते खामगावच्या सुटाळ्यातील सरपंच आहे. तर या हल्ल्यात सरपंच निलेश देशमुख थोडक्यात वाचले, मात्र त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यामुळे रुग्णालयात त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत.
काहीच नाही, काहीच माहिती नाही. काय चालेल.
कुठून आले 15 जण माहिती.
खंडणी कुणाकडे जात होती, कुणी खंडणी मागायला सांगितलं होतं याचा शोध आता पोलिसांनी घ्यावा ही मागणी वैभवी देशमुखनं केली. ज्यांनी खंडणी मागायला सांगितली त्यांना सह आरोपी करा अशी मागणी सुद्धा वैभवी देशमुख हिनं केली आहे. हत्येपूर्वी सरपंच देशमुख मारेकऱ्यांकडे याचना करत होते, माझे हातपाय तोडा पण लेकरांसाठी मला सोडा. मात्र मारेकऱ्यांनी कसलीच दयामया दाखवलेली नाहीये, त्यांची निर्घृण हत्या केली अशी धक्कादायक माहिती आरोपपत्रातून आता समोर आली आहे. संतोष देशमुखांच्या हत्येपूर्वी त्यांचा प्रचंड छळ झालाय. देशमुखांचा छळ मारेकऱ्यांनी मोकारपंथी व्हॉट्सअप ग्रुपवर लाईव्ह व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून दाखवलाय. मोकारपंथी ग्रुपवर व्हिडिओ कॉल करणारा फरार आरोपी कृष्णा आंधळेच आहे. त्यांना तब्बल 4 वेळा व्हिडिओ कॉल केलाय. बीड सरपंच हत्येच्या निषेधार्थ नांदेडच्या हदगाव तालुक्यातील तामसामध्ये सकल मराठा समाजानं आंदोलन केलं. यावेळेस वाल्मिक कराड, धनंजय मुंडे आणि अजित पवार यांच्या प्रतिमेचं दहन करण्यात आलं. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो समोर आले. त्यानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. आणि आता बातमी अंगाचा थरकाप उडवणारी आहे. असं का म्हणतेय, कारण कोल्हापुराच्या इचलकरंजीमध्ये चक्क police ठाण्याबाहेर एका व्यक्तीने स्वतःला पेटवून घेतलेलं आहे. काडीमोड न घेताच पत्नी दुसरं लग्न करतीये या रागातून पतीने आपल्या अंगावर थेट पेट्रोल ओतलंय आणि आत्मदहनाचा प्रयत्न केलेला आहे. ह्या दुर्दैवी घटनेत पती मात्र गंभीररित्या जखमी झालाय. तर सध्या कोल्हापूरच्या एका रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुद्धा सुरू असल्याचं बघायला मिळतंय. आणि यानंतर संपूर्ण राज्यभरातल्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा 36 जिल्हे 36 रिपोर्टर्समध्ये. पुण्याहून आलेल्या एका पर्यटक महिलेने अलिबागमध्ये धुडगूस घातला. मद्यधुंद अवस्थेत बेदरकारपणे कार चालवत या महिलेने रेवदंडा बायपासवर अनेक वाहनांना धडक दिली. या महिलेविरोधात अलिबाग police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूरमध्ये भर दिवसा टवाळखोरांनी मुलीची छेड काढली आहे. यावेळी जाब विचारण्यासाठी गेलेल्या आई वडिलांना टवाळखोरांनी मारहाण केलेली आहे. यामुळे maharashtra त चाललंय काय हा सवाल आहे. या प्रकरणी मारहाण करणाऱ्या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय.
तुळजाभवानी मंदिराच्या संवर्धनाच्या कामावर छत्रपती संभाजीराजेंनी आक्षेप घेतला. चुकीच्या पद्धतीने तुळजाभवानी मंदिरांच्या संवर्धनाचं काम होतंय असं मत संभाजीराजेंनी व्यक्त केलं. भिंतीवर केलेलं प्लास्टिंग चुकीचं आहे असं म्हणत त्यांनी नाराजी व्यक्त केली. धाराशिव या ठिकाणी शालेय पोषण आहारात विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या चॉकलेट्समध्ये अळ्या आणि किडे आढळले असल्याचं बघायला मिळत आहे. तर शाळेला आता केंद्र प्रमुखांनी भेट दिली आहे. साम टीव्हीने बातमी दाखवतात शिक्षण अधिकारी शाळेत पाहणी करण्यासाठी पोहोचले आहेत.
ठीक आहे हो.
विरारमध्ये ट्रक चालकाची स्टंटबाजी बघायला मिळाली. गीतांजली शाळेजवळ ट्रक चालक थेट स्टेअरिंग सोडून मोबाईल चाळत असतानाचा व्हिडिओ समोर आला. त्यामुळे अनेकांचा जीव संकटात असल्याचंही दिसलं. गेल्या साधारणतः 8 दिवसांपासून खराडी, वडगाव शेरी आणि विमाननगर परिसरात मोठी पाणी टंचाई निर्माण झाली आहे. काही ठिकाणी दूषित आणि कमी दाबानं पाणी पुरवठा होतोय. अधिकारी पाण्याच्या टाक्या भरण्याऐवजी टँकरने पाणी पुरवठा करण्यास प्राधान्य देत असल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे नागरिक आता चांगलेच संतापले असल्याचं पाहायला मिळतंय. सोलापूरमधल्या शिवनी पाकणी या ठिकाणी जाणारा रस्ता 2 वर्षांपासून अर्धवट अवस्थेत आहे. रस्ता अर्धवट असल्यानं ये जा करणाऱ्या नागरिकांचे अपघात होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे अनेक वेळा तक्रार केली आहे, मात्र तरी देखील दुर्लक्ष ते करताय असा आरोप केला जातोय.
2 वर्षापासून ठेकेदारानं उचलून ठेवलं.
धुळ्यात शासकीय वसतिगृहात निकृष्ट दर्जाचा माल पुरवण्यात येतोय असा आरोप एका सामाजिक कार्यकर्त्यानं केला असल्याचं बघायला मिळालं.
थांब ना, थांब ना.
विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असलेली इतर सेवांमध्ये अनेक त्रुटी आढळल्या. वारंवार तक्रार करूनही कोणतीच कारवाई मात्र यामध्ये केली जात नाहीये. याबाबत योग्य ती चौकशी करत कारवाई करावी अशी मागणी देखील कार्यकर्त्यांकडून केली जाते. नांदेडमधल्या बजरंग कॉलनीमध्ये ड्रेनेज पाईपलाईनचं काम बेजबाबदार पद्धतीनं सुरू आहे. या कामामुळे परिसरातील नागरिकांना त्रास होतोय. महापालिकेने लवकरात लवकर काम करावं अशी विनंती या ठिकाणचे नागरिक करताना दिसत आहे. बार्शी तालुक्यातल्या वैरागमधल्या संतनाथ सहकारी साखर कारखान्यात भीषण आग लागली आणि आगीमुळे कारखाना परिसरात धुराचे प्रचंड प्रमाणात लोट पसरले असल्याचं बघायला मिळालं. आगीत कारखान्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा झालेलं आहे.
गप्पा कुठे गेला? योग्य या कॉर्नरला आलं बघ, तिथनं जर.
मावळच्या दवणेवाडीत गोशाळेला आग लागली. 2 बैल आणि एक गायीचा होरपळून मृत्यू झाला. 4 गायी गंभीर जखमी आहे. आगीचं कारण अद्याप कळालेलं नाही. 6 वर्षांपासून गोशाळा स्वखर्चाने सुरू आहे. गोशाळा संचालक पल्लवी देशपांडेंनी सरकारकडे मदतीची मागणी सुद्धा केली असल्याचं बघायला मिळत आहे. पुण्यातल्या आंबील ओढ्याजवळ इलेक्ट्रिक गाडीने अचानक पेट घेतला. इलेक्ट्रिक गाडी पेटल्यानं काही काळ रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली. अग्निशामक दलाची टीम दाखल होताच आग मात्र विझवण्यात आलेली आहे. कोल्हापुरात भरधाव डंपरने वृद्ध महिलेला चिरडलं. गगनबावडा राष्ट्रीय महामार्गावर बालिंगा या ठिकाणची ही घटना आहे. या घटनेत महिलेचा जागीच मृत्यू झाला असल्याचं बघायला मिळतंय. तर घटनेनंतर डंपर चालक मात्र फरार झालेला आहे. अहिल्यानगर मनमाड महामार्गावर भीषण अपघात झाला. दुचाकीला ट्रकने धडक दिल्यानं ही घटना घडली. दुचाकीवरील महिला यामध्ये गंभीररित्या जखमी झाली आहे. स्थानिकांच्या मदतीने तिला जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी सुद्धा दाखल करण्यात आलेलं आहे. गुजरातमधील नामे निराली बोटीचा समुद्रात भीषण अपघात झाला आणि समुद्रात मच्छीमारी करून परतत असताना अपघात झाला असल्याची माहिती सध्या तरी मिळते आहे. मात्र अपघातात पालघरमधील 4 मच्छीमार खलाशांचा मृत्यू सुद्धा झाला असल्याचं बघायला मिळत आहे. मयत 4 खलाशी पालघरच्या घोलवड police ठाणे हद्दीतील झाई या ठिकाणचे रहिवासी आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या कोल्हापूर दौऱ्याआधी इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी धरपकड त्यांची करण्यात आली असल्याचं सांगितलं. प्रशांत कोरटकर प्रकरणावरून मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवण्याचा यावेळेस इशारा विरोधकांचा होता. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेले आहे. प्रशांत कोरटकरवरून विरोधकांना केवळ राजकारण करायचंय असं म्हणत मुख्यमंत्री फडणवीसांनी विरोधकांना आता टोला लगावलेला आहे. कोरटकरवरती पोलिसांनी गुन्हा नोंदवल्याचं देखील फडणवीसांनी या दरम्यान सांगितलं असल्याचं बघायला मिळत आहे. पुण्यात महापालिकेसमोर मनसेने आंदोलन केलेलं आहे आणि पालिकेच्या इमारतीसमोरच क्रिकेट खेळत मनसेने हे आंदोलन केलं असल्याचं एकंदरीत पाहायला मिळत आहे. शहरातील मैदानं खेळण्यासाठी मोकळी करावी यासाठी हे आंदोलन करण्यात आलेलं आहे.
सांगलीमधील जत तालुक्यात विविध मागण्यांसाठी आता सामाजिक कार्यकर्त्यांकडून घंटानाद आंदोलन करण्यात आलेलं आहे. यावेळेस अनेक योजनांसोबत पाणीपुरवठा योजनेला मंजुरी द्यावी, शेतकऱ्यांसाठी मनेरगा कक्ष स्थापन करावं अशा अनेक मागण्यांसाठी जत प्रांताधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलेलं आहे. केसाच्या ट्रीटमेंटसाठी लागणाऱ्या खर्चासाठी वाहन चोरी करणाऱ्या एकाला अटक करण्यात आलेली आहे आणि यावेळेस त्यांच्या संदर्भात 6 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. शिवाय यासोबत त्याचा साथीदाराला अटक देखील करण्यात आलेली आहे. ऑनलाईन जुगार खेळणं नंदुरबार जिल्ह्यातील अनेक तरुणांना महागात पडलं. विदेशी ॲपच्या माध्यमातून ग्रामीण भागातील तरुणांना लाखोंचा गंडा घालण्यात आला. मात्र या संदर्भात police ठाण्यात अद्यापही कोणतीच तक्रार मात्र करण्यात आलेली नाही आहे. यासोबत आपण बघितलं तर सामाजिक कार्यकर्ते राकेश पावरा यांनी ही बाब उघडकीस आलेली आहे. दौंडच्या यवतमधील चव्हाण कुटुंबावर हल्ला करणाऱ्या चड्डी बनियान गँगला पुणे ग्रामीण पोलिसांनी पकडलं असल्याचं बघायला मिळतंय. या दरम्यान आता चारही आरोपींनी गुन्ह्याची कबुली सुद्धा दिलेली आहे. या हल्ल्यात चव्हाण कुटुंबातील सर्वजण गंभीररित्या जखमी झाले असल्याचं बघायला मिळतंय. तर एका सदस्याचा मृत्यू झालाय. चारही आरोपी उत्तर प्रदेशचे आणि हल्ल्याच्या हेतूबाबत police सध्या तपास करताना दिसत आहे. डोंबिवली MIDC कंपनीत महिलेला मारहाण केल्याप्रकरणी आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या. महिलेला मारहाण करणाऱ्या कंपनीच्या मॅनेजरसह त्यांच्या मुकादमाला मानपाडा पोलिसांनी बेड्या ठोकल्या. रणजित आगवले आणि विजय बेंडल अशी आरोपींची नावं आहेत. गडचिरोलीच्या भामरागड तालुक्यातील कुक्कामेटा जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकानं शिक्षकी पेशाला काळीमा फासली. त्यांना तिसरी आणि पाचवीच्या विद्यार्थिनींसोबत लैंगिक चाळे केलेले आहेत. पीडित मुलींच्या आईच्या तक्रारीनंतर लाहेरी पोलिसांनी मुख्याध्यापकाला अटक सुद्धा केलेली आहे. रवींद्र गव्हारे असं या आरोपी मुख्याध्यापकाचं नाव असल्याची माहिती मिळते. आणि यानंतर बातमी पीक विमा घोटाळ्यासंदर्भातली आहे. पीक विमा योजनेत मोठा गैरव्यवहार झाला ही कबुली कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेत दिली आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेत अनेक जिल्ह्यांमध्ये गैरव्यवहार झाला असल्याचं कोकाटे स्वतः सांगताय. पीक विमा योजनेत मोठा घोटाळा झाला असं Saam TVने दाखवलं. दरम्यान पीक विमा न देणाऱ्या कंपन्यांविरोधात गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिल्याचं त्यांनी यावेळेस सांगितलं.
पुढे घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. मुंबईमध्ये उन्हाचा चटका वाढतोय. हवामान विभागाकडून रविवारी आणि सोमवारी मुंबईसह ठाणे, पालघर आणि रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान या दिवसांमध्ये आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडा हा सल्ला हवामान विभागानं दिलाय. मध्य रेल्वेने होळीच्या उत्सवाला कोकणात जाणाऱ्यांची वाढती संख्या बघता 34 होळी स्पेशल ट्रेन चालवण्याचा निर्णय घेतला. प्रवाशांच्या सोयीसाठी दादर, रत्नागिरी आणि दौंड कलबुर्गी या दरम्यान ट्रेन चालवण्याचा निर्णय घेण्यात आला. या ट्रेन जनरल तिकिटांच्या असल्यानं प्रवाशांचा फायदा होणार आहे. 297 परदेशी नागरिकांना पुण्यात भारतीय नागरिकत्व मिळालंय. नागरिकत्व सुधारणा कायद्याअंतर्गत अर्ज करणाऱ्या 325 पैकी 297 पाकिस्तानी, बांगलादेशी आणि अफगाणिस्तानी अल्पसंख्याक नागरिकांना पुणे जिल्हाधिकारी कार्यालयानं भारतीय नागरिकत्व दिलंय. कामोठेतील रस्त्यावर सापडलेल्या 12वीच्या उत्तरपत्रिकांचं गूढ उकललं. या 25 उत्तरपत्रिका तपासण्यासाठी घेऊन जाताना दुचाकीवरून पडलेल्या होत्या. मात्र मनसेने हा प्रकार उघडकीस आणला आणि केंद्र अधिकाऱ्यांनी police ठाण्यात हे पेपर ताब्यात घेतले. त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही यामुळे समाधान आहे. 12वीच्या परीक्षा केंद्रांवर तैनात असलेला होमगार्ड शिपाई दारू पिऊन ड्युटीवर आल्याची धक्कादायक बाब अकोल्यात घडली. अकोल्यातल्या पातुरातील सावित्रीबाई फुले विद्यालयातला हा प्रकार आहे. परीक्षा केंद्रांवरून या होमगार्डला बाहेर काढण्यात आलं. रमेश काशीनाथ घोलप असं ऑन ड्युटी दारू पिऊन आलेल्या होमगार्डचं नाव आहे. अमरावतीमध्ये 16 एकर जागेत SIT park साकारला जाणार आहे. त्यामुळे शहरातील तरुणांना स्थानिक स्तरावरती रोजगार मिळणार असल्याचं दिसतंय. दरम्यान या प्रकल्पासाठी प्रस्तावित जमीन मिळवण्याचे प्रयत्नही सुरू आहेत. जालन्याच्या अनवा गावातील मारहाण प्रकरणाच्या निषेधार्थ वंचितने जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलाय. भोकरदन तालुक्यातील अनवा गावात एकाला गरम लोखंडी रॉडने चटके देऊन अमानुष मारहाण करण्यात आली. आरोपी नवनाथ दौंडला तात्काळ अटक करून मकुका लावण्याची मागणी वंचितने केली आहे. सोलापुरात अबू आझमी विरोधात शिवप्रेमी आक्रमक झालेले दिसत आहे. छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती मंडळानं आता आझमीची प्रतिकात्मक तिरडी काढली आहे. त्यांचा निषेध सुद्धा नोंदवलेला आहे. तर या दरम्यान औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता असं वक्तव्य आझमींनी केलेलं, त्याचेच पडसाद संपूर्ण राज्यभरात उमटताना दिसले आहेत. रतलाममध्ये हॉस्पिटल प्रशासनाला कंटाळून आयसीयूमधील रुग्णानं हॉस्पिटल बाहेर येताच राडा घातलाय. नाकात नळी आणि हातात युरिन बॅग घेऊन हा राडा घातला. हॉस्पिटलवाले चोर आहेत, पैशांसाठी हॉस्पिटलने आपल्याला डांबून ठेवलंय असा आरोप या तरुणानं केलेला आहे. हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल सुद्धा झालेला आहे.
यवतमाळमध्ये जिल्हास्तरीय कृषी महोत्सवाचं आयोजन झालं. यावेळेस पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. महोत्सवात 250 स्टॉल लावण्यात आले. शेतकऱ्यांना 5 दिवस कृषी तंत्रज्ञानाविषयी तज्ज्ञांकडून मार्गदर्शनही मिळणार आहे. पंढरपुरातील माळशिरस तालुक्यातील सदाशिवनगरमध्ये बैलगाडा शर्यतीचा थरार बघायला मिळाला. या शर्यतीमध्ये हडपसरच्या लखन आणि पाखऱ्याच्या जोडीने प्रथमच क्रमांक मिळवलाय. त्यांना 2 लाख रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. दरम्यान राज्यातून 400 बैलगाड्यांनी सहभाग घेतलाय.
आणि ड्रोनचा निकालच बघून निकाल द्यायचा आहे.
सोलापुरातील अक्कलकोटमधील किरणाळी गावात चंद्रादेवीची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. maharashtra आणि कर्नाटकच्या लाखो भक्तांचं हे श्रद्धास्थान आहे. दरम्यान देशातील लाखो भाविकांनी या यात्रेमध्ये सहभागही घेतलाय. वादानंतर आता भैयाजी जोशींनी सारवासारव केली आहे. माझ्या विधानाचा गैरसमज झालेला आहे. मुंबईची भाषा मराठीच आहे, भाषेमुळे कधीच प्रश्न निर्माण होत नाही असं भैयाजी जोशी हे म्हणाले आहेत. भैयाजी जोशी यांनी केलेल्या विधानाचे आता विधानसभेत पडसाद उमटले. भास्कर जाधवांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर बोलत असताना देवेंद्र फडणवीसांनी maharashtra ची भाषा मराठी आहे, प्रत्येकाला मराठी यायला हवी असं म्हटलं. आणि आता बातमी लक्ष देऊन बघा, कारण ही बातमी आहे नोकरीच्या संधीची. शासकीय आश्रमशाळेत समग्र शिक्षाच्या धर्तीवरती शासकीय आश्रमशाळेसाठी शिक्षक भरती करण्यात येणार आहे. यामध्ये संगणक, क्रीडा आणि कला या विषयांच्या एकूण 1497 पदांसाठी निविदा काढण्यात आलेल्या आहेत. त्यासाठी शासनाकडून 81 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे. दरम्यान या शिक्षक भरतीसाठी GEM पोर्टलवरती त्यासाठी निविदा प्रक्रिया सुद्धा राबवण्यात येणार असल्याची माहिती सध्या मिळते. एकंदरीत तरुणांना आता नोकरीची उत्तम संधी सध्या प्राप्त होताना दिसते. तरुणांनंतर आता बातमी शेतकऱ्यांना दिलासा देणारी. 5000 आकारी पड जमिनी शेतकऱ्यांना परत मिळणार आहे आणि याबाबतचं विधेयक विधानसभेमध्ये मंजूरही करण्यात आलेलं आहे. त्यामुळे सरकारचं महसूल देखील वाढणार आहे. महसुली थकबाकी न भरलेल्या जमिनी सरकार जमा करण्यात येत आहे आणि या जमिनी नाममात्र दंड आकारून परत देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे.
कोकणात खरं तर शिमगोत्सवाला सुरुवात झाली आहे, तर संकासूर आणि गोमूच्या जोडीचा खेळ हे शिमगोत्सवाचं खास आकर्षण आहे. मृदुंगाच्या तालावर नाचणारे गावागावातील नमन खेळे 10 दिवस बाहेर पडतात. गावातल्या घराघरात जातात. अनवाणी पायानं फिरणारे हे खेळे आपल्या ग्रामदेवतेचा गजर करत फिरतात. वर्षानुवर्ष चालत असलेली ही परंपरा ग्रामीण भागात आजपर्यंत जपली जाते.